सचिन दादा.
मी तसं
उद्या जाणार आहे गाडीवर. हो का? गाडी सांभाळून चालवायची. लातूर.
छोड़ो छोड़ो.
हो का?
तसं नाही, असं असं. लाईन जाते, लाईन जाते, पकडते तेरा पाय.
What? अय.
दो बार खींचती ये लाइन खींचती इसके दोनों पैर गए.
मम्मी, लाईट चालू कर.
इकडचंच लाईट बंद व्हायला लागलाय ते तर. बस एक लाईट आपल्याला.
मेरे मम्मी की लाईट में चला. चल.
दाजी कुठे गेले आहे हो? तुमचे दादी जाते बघा काळेवाडी माहिती आहे ना तुम्हाला? तुम्हाला तर पुण्यातलं भरपूर माहिती आहे. काळेवाडीला नाईटला कामाला जाते ते.
चल.
ते गेलेत कामाला सकाळी त्या 7ला, 7:30 वाजेपर्यंत.
आजा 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 आजा.
अरे
पकड़ कर दिखा,
काय?
झोपा ना गपचूप.
पकड़ कर दिखा, पकड़ कर दिखा,
तू तुम्ही अभ्यास अभ्यास नाही करते.
कोणी आहे ना नाही आज लाईव्हला, काय कुठे गेले काय माहिती. बरं ताई.
पकड़ कर दिखा, पकड़ कर दिखा, पकड़ कर दिखा, पकड़.
सचिन दादा मुलगी बघितली का नाही मग लग्नाला? लग्नाला मी तयार आहे. हुंडा
दीदी की माझे पाय पकड,
हुंडा नको मला,
एक ही माझा पाय पकड.
नवरी नटाली, नवरी नटाली,
दीदी, ये घे माझं पाय. दीदी, पाय पकड़ कर दिखा.
जे काय द्यायचं ते पोरीला द्या म्हणा.
दीदी,
नवरी नटाली.
नाही अजून बघितली.
एका बाईचं पाय
आता सुरू झाले ना मग लग्न, जानेवारी लागलाय.
मेरे मम्मी की लाइन में चले, मेरे मम्मी की लाइन में जाओ.
सगळ्यात जास्त तर उन्हाळ्यामध्ये लग्न असतात
मग
मैं तो मम्मी की लाइन में जा रहा हूँ.
आणि खूप उन्हाळ्यामध्ये खूप मजा.
आमचं नातेवाईकाचं झालं मागच्या रविवारीच बघा का.
तुमचं कधी झालं ग?
दीदी, मेरी मम्मी के
आमचं झालं मला वर्ष झालेत.
कधी झालंय? अॅनिव्हर्सरी असते ना त्याची कधी?
2013ला. मुलीचं नाही तर हो कुठं बघू?
किती तारखेला? काय म्हणते ते?
मुलीच नाही तर कुठं बघू? ते तर आहे, बरोबर आहे. मुलींचा प्रश्न भरपूर कठीण चालू आहे सध्या.
हा, कारण की मुली कमी आहे जगामध्ये.
मैं लाइन में जा रहा हूँ. मैं मम्मी की लाइन में.
मुलीच नाहीत.
हा, मुलं जास्त आहे, मुली कमी आहे.
तरी पण काही मुली हुशार आहे, काही मुली
मला दोन
अरे.
दोन मुली आणि एक मुलगा आहे मला. जा की खाली. तुला सांगितलं नाही कोणी का? जा खाली.
ये सम्राट बहुत बदमाश है.
बरं ताई.
हाँ.
लातूर साईडला तर तिकडं असते ना पोरी का नाही? पोरीचा लयच अवघड प्रश्न झालेला आहे पण.
बात तो सही है, बहुत सारे को लग्न नहीं होता. समझ नहीं चाहता कि थप्पड़ खाएगा.
तू जा ना खाली. हा जो झोपलाय बाई, आज संध्याकाळी झोपणार नाही आता, एवढे बेजार करणार आहे.
हाँ, बहुत बेजार करेंगे, बोलेगा मम्मा.
दिवसभर झोपलाय आज ह्यो.
एक
मैं तो मम्मी के
मुलीच नाही तो. हो, बरोबर आहे, मुली नाही ना, मुलींचा लय अवघड प्रश्न आहे सध्या.
अरे हे ना.
कुठे?
तिकडे पण एक.
एका पोरी छोटाल्या त्या.
मम्मी मध्ये.
पाच जण. अरे तू जा, जा खाली जा.
नाही तर.
तू झोपणार नाही फटकं टाकी जा.
लाईव्ह
हे बघ मला.
लाईव्ह जाना जाना चलो.
सचिन दादा, तुमचं पण चॅनल आहे ना?
लाना है ना.
दाबवायचं काय आता?
हम्म?
हे दाबून बघितल्यावर.
काय ते रीट सुरू आहे, रीटच सुरू आहे म्हणते ते.
म्हणजे काय?